निवृत्त अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्यासाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, मोठी खुशखबर आहे. ती म्हणजे निवृत्त अंगणवाडी सेविकांना कोर्टाचा दिलासा, तीन महिन्यात एक रकमी पेन्शन मिळणार. पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. तर निवृत्त अंगणवाडी सेविकांचा अर्ज आल्यानंतर तीन महिन्यात त्यांना पेन्शनची रक्कम एक रकमी द्या, असे आदेश उच्च न्यायालयाने एल आय सी व राज्य शासनाला दिले आहेत. हजारो अंगणवाडी सेविकांना दिलासा मिळाला आहे. नितीन जामदार, मिलिंद ठायसे यांच्या खंडपीठाने हे आदेश दिले आहेत. निवृत्त अंगणवाडी सेविकांचा अर्ज आल्यानंतर कागदपत्रांची छाननी व अन्य प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी तीन महिन्याचा अवधी पुरेसा आहे. तीन महिन्यात सर्व कागदपत्रे प्रक्रिया पूर्ण करून पेन्शनची रक्कम अंगणवाडी सेविकांना मिळायला हवी, असे निर्देशही एल आय सी व राज्य शासनाने संबंधित विभागांना जारी करावेत, असे आदेश खंडपीठाने दिले आहेत. तर ओळखपत्राचा अडथळा केला दूर. काही अंगणवाडी सेविकांनी पेन्शनची रक्कम एल आय सीकडे जमा आहे. अधिकृत ओळखपत्राशिवाय एल आय सी अंगणवाडी सेविकांना पैसे देत नाही. एक हजार पस्तीस निवृत्त अंगणवाडी सेविकांकडे ओळखपत्र नाही, तर तीनशे अठ्ठावीस अंगणवाडी सेविकांचे निधन झाले आहे. वारसांकडे त्यांचे ओळखपत्र नाही, परिणामी त्यांना एल आय सी पेन्शनचे पैसे देत नाही. यासाठी एल आय सी व बालविकास सेवा योजना विभाग यांनी एकत्रितपणे आशा अंगणवाडी सेविकांच्या कागदपत्राची छाननी करून त्यांना ओळखपत्र द्यावे. त्यासाठी एका नोडल अधिकाऱ्यांची नेमणूक करावी, जेणेकरून तीन महिन्यात त्यांना पैसे मिळू शकतील, असे न्यायालयाने नमूद केले आहे.